श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी विश्वसंदेश दिवाळी अंक 2013 मधील लेख. स्वामी स्वरूप परमपूज्य सद्गुरू श्री लाठकर काकांच्या अमृतवाणीद्वारा प्रकट झालेल्या प्रबोधनांचा आशयात्मक अनुवाद सादर होत आहे. विषय अलौकिक स्वामीतत्व. पुष्प तिसरे. सादरकर्ता प्राजक्ता दिलीप करवंदे. जाणून घेऊया अलौकिकत्वाबद्दल. अनंत नेत्र, अनंत पाद, अनंत हस्तांनी संपूर्ण ब्रह्मांड व्याप्त विराट पुरुषात अलौकिक तत्व कार्यरत आहे. हेच स्वामीतत्व आहे, जे संपूर्ण ब्रह्मांडाचे मातापिता आहेत, जे शक्ती स्वरूपात दिव्य रूपात विराट असतात व ज्यांच्या ठाई वात्सल्य व मातृत्व वाहत आहे, जे मनुष्याचा देह धारण करून स्वामीतत्वाला अलौकिक लीला चरित्राने अभिव्यक्त करीत आहेत व अशी दिव्य आविष्कृती, दिव्य अभिव्यक्ती ज्या तत्वातून उत्पन्न होते ते तत्वच अलौकिक स्वामीतत्व आहे. निर्गुण निराकार तत्व असून देखील त्रिगुणात्मक प्रकृतीला स्वतःमध्ये सामावून घेणारे मायाधिपती स्वतःच प्रकृतीचा आश्रय घेऊन सगुण साकार रूपात आविष्कृत होतात, तेच स्वामी आहेत. स्वामीतत्व हेच गुरुत्व आहे. एकमेव अद्वितीय परब्रह्म परमेश्वर आहे. हेच सर्वश्रेष्ठ तत्व आहे. समस्त देवदेवता स्वामी तत्वांमध्ये अंतर्भूत आहेत. संपूर्ण ब्रह्मांड स्वामीमध्येच समाविष्ट आहे. अनंत कोटी ब्रह्मांडाचे नियामक व नियंता सारे काही स्वामीच आहेत, जे लौकिकापासून संपूर्णपणे भिन्न आहेत. ते अजन्मा अमर तत्व आहेत. त्यांना जन्म नाही व मृत्यूही नाही. त्यांचे अस्तित्व सदैव राहणारे आहे. ज्या निर्गुण निराकार अशा सर्वश्रेष्ठ शक्तीपासून हे विश्व निर्माण झाले, अनंत जीव निर्माण झाले, ते तत्व म्हणजेच स्वामी आहेत. अनंत जीवांची उत्पत्ती, पालन पोषण, रक्षण करणारे तत्व म्हणजेच स्वामी तत्व आहे. सर्व जीव विलीन झाल्यावर शेष राहणारे अविनाशी तत्व हेच स्वामी तत्व आहे. हेच परमोच्च तत्व ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवतांच्या एकत्रीकरणाने सद्गुरू स्वरूपात अवतरित झालेले आहेत. विविध विग्रह रूपात अवतीर्ण होत असले तरी ते स्वामी तत्व ब्रह्मांड निर्माण होण्यापूर्वी होते व ब्रह्मांडाचे विलय झाल्यावरही असणार आहे. असे सद्गुरू तत्वयुक्त सद्गुरू म्हणजे एखादी आकृती किंवा प्रकृती नाही, तर ते एकमेव अद्वितीय परब्रह्म परमेश्वर सच्चित आनंद घनस्वरूप अजन्मा अमर तत्व आहे. सद्गुरूंच्या आविष्कारात संपूर्ण विश्वामध्ये त्रिखंडामध्ये ज्यांची फेरी होती, परिक्रमा चालते, हेच स्वामी तत्व होय. आपण ज्यांना नमन करीत आहोत ते केवळ मानव देहधारी नसून तत्व स्वरूपात अलौकिक आहेत. हे वास्तव प्रत्येक साधकाने जिज्ञासेने जाणले पाहिजे. सर्वार्थाने भक्त जेव्हा स्वामी तत्वास शरण जातो तेव्हा त्यांच्या त्रिदेहाकडून स्वामी कार्य करवून घेतील, विश्वाची सेवा करवून घेतील. पण जे संसारात लिप्त आहेत, ज्यांचे अंतःकरण विषय वासनेमध्ये गुंतले आहे, सांसारिक गोष्टींचे सतत चिंतन चालू आहे, त्यांना सद्गुरू प्राप्त होणे कठीण आहे. जे संसारातील कर्तव्य दक्षतेने पार पाडतील, आपली जबाबदारी पूर्ण करीत आहेत, सर्वांबरोबर स्नेहभावाने प्रेमभावनेने वागत आहेत, जे संसारातील कर्तव्य दक्षतेने पार पाडीत आपली जबाबदारी पूर्ण करीत आहेत, सर्वांबरोबर स्नेहभावाने प्रेमभावनेने वागत आहेत, नित्यनियम पाळीत सदाचाराचे आचरण करीत आहेत, सद्गुरूंची आराधना सेवा करीत आहेत, स्वधर्माप्रमाणे चालत आहेत, त्यांनाच स्वामी निजज्ञान देतील. अशा भक्ताला स्वामी तत्वांशी एकरूप होण्याची क्षमता मिळेल. तत्वतः सारे भक्त हे आत्मतत्वाने युक्त असून परमात्म्याशी एकरूप होऊ शकतात हे लक्षात घ्यावे. अनन्याश्रयानेच स्वामींच्या अलौकिक तत्वाची प्राप्ती होऊ शकेल. प्रपंचातील प्राकवस्तू व व्यक्तीची आसक्ती व आश्रयाचा त्याग करून केवळ स्वामींचाच आश्रय घेणे म्हणजेच अनन्याश्रय होय.